बॉलिवूडचा भाईजान सलमान खानचा समावेश दहशतवाद्यांच्या यादीत केल्याची चर्चा सोशल मीडियावर जोरदार सुरू आहे आणि याचं कारण आहे काही दिवसांपूर्वी त्याने केलेलं पाकिस्तानबाबतचं विधान. काय घडलंय आणि किती तथ्य आहे सोशल मीडियावर होणाऱ्या या चर्चेत, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
सलमान खान दहशतवाद्यांच्या यादीत, पाकिस्तानच्या दहशतवादी यादीत सलमान खान. सलमान खान बोलला, पाकिस्तानला झोंबलं. हे सगळे प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे बॉलिवूडचा दबंग ॲक्टर सलमान खाननं सौदी अरेबियामध्ये केलेलं हे विधान. सलमान खाननं नुकतंच सौदी अरेबियाच्या राजधानी रियादमध्ये Joy Forum दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात पाकिस्तानचा जळफळाट होईल असं विधान केलं. सलमान खाननं बलुचिस्तान हा वेगळा देश आहे असं विधान केलं आणि हेच पाकिस्तानला झोंबलंय. सध्याच्या घडीला तुम्ही हिंदी चित्रपट सौदी अरेबियात रिलीज केला तर तो सुपरहिट होईल. जर तुम्ही तमिळ, तेलुगू किंवा मल्याळम चित्रपट रिलीज केला तर तो इथं शंभर कोटींचा गल्ला कमवेल. इथं इतर देशातनं अनेक लोक आलेली आहेत. इथं बलुचिस्तानमधले लोक आहेत, अफगाणिस्तानमधले लोक आहेत, इथं पाकिस्तानमधनं आलेली लोक आहेत. सगळी जण इथं कामं करतात. सलमानचं हेच विधान पाकिस्तानला झोंबल्याची जोरदार चर्चा आहे. सलमान खानचा हाच व्हिडिओ पाकिस्तानच्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. अशातच एका पोस्टमध्ये सलमान खानचं हे विधान म्हणजे पाकिस्तानच्या अखंडतेसाठी धोका आहे अशा आशयाचं नोटिफिकेशन पाकिस्तान सरकारनं शेअर केलंय. एनडीटीव्हीनं या पोस्टचा फॅक्ट चेक केला, पण पाकिस्तान सरकारनं अधिकृतरित्या कुठेही असं नोटिफिकेशन काढलं याचा उल्लेख नाहीये.
सलमान खाननं दुबईमध्ये अफगाणिस्तानचे लोक, बलुचिस्तानचे लोक, पाकिस्तानचे लोक हे दुबईमध्ये एकत्रितपणे राहतात अशा प्रकारचं विधान केलं होतं आणि एक प्रकारे बलुचिस्तानला आणि पाकिस्तानला वेगवेगळं कन्सिडर केलं होतं. याचमुळं तीळपापड पाकिस्तानचा झाला आणि पाकिस्ताननं फक्त या विधानासाठी आता सरळ सरळ सलमान खानला त्यांच्या दहशतवाद विरोधी अधिनियमाच्या शेड्यूल फोर मध्ये टाकलेलं आहे. म्हणजेच सलमान खानला दहशतवादी करार केलेला आहे. असं जरी झालं तरी सलमान खानवर याचा काहीही विपरीत परिणाम होणार नाही.
बलुचिस्तानचा इतिहास हा नेहमीच संघर्षमय राहिलाय. बलुचिस्तान लिबरेशन आर्मी सारख्या संघटना बलुचिस्तानसाठी स्वातंत्र्याची मागणी करतायत. बलुचिस्तानमधील फुटीरतावादी चळवळ दडपण्यासाठी पाकिस्तानी लष्करानं अनेकदा मानवाधिकारांचं उल्लंघन केल्याचा आरोप केला जातोय. या अत्याचारांमुळे बलुचिस्तानमधल्या लोकांमध्ये असंतोष वाढतोय. त्यामुळेच पाकिस्तानवर वारंवार हल्ले केले जात आहेत. बलुचिस्तान आणि पाकिस्तानमधली लढाई नेमकी काय आहे? बलुचिस्तान हा एकेकाळी एक स्वतंत्र देश होता. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पाकिस्ताननं बलुचिस्तानवर ताबा मिळवला.
बलुचिस्तानचे लोक पाकिस्तानपासनं स्वतःला वेगळे मानतात. पश्चिमेला इराण, उत्तरेला अफगाणिस्तान आणि दक्षिणेला अरबी समुद्र. बलुचिस्तानात मोठ्या प्रमाणात खनिज संपत्ती आहे. कोळसा, गंधक, तांब, जिप्सम, बॉक्साईट यासह नैसर्गिक वायूचे विपुल साठे आहेत. सत्तर टक्के बलुची जनता ही दारिद्र्य रेषेखाली आहे. सोयी सुविधांचा अभाव आणि कमालीचं दारिद्र्य तिथे आहे.
आज घडीला युरोपमध्ये गव्हर्नमेंट इन एक्झाईलच्या माध्यमातून बलुचिस्तानचं सरकार अस्तित्वात आहे आणि आज खऱ्या अर्थानं त्यांना गरज आहे सामरिक सपोर्टची, त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या आणि सर्वात महत्वाचं आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून महत्वाच्या राष्ट्रांच्या सपोर्टची. हा सपोर्ट जर बलुचिस्तानच्या सरकारला त्या ठिकाणी मिळाला तर नक्कीच येणाऱ्या काळाने काळामध्ये खऱ्या अर्थानं बलुचिस्तानचा तुकडा हा पाकिस्तानपासून पडेल आणि बलुचिस्तान एक स्वतंत्र राष्ट्र होईल.
सलमान खान सौदी अरेबियात जे बोलला ते योग्यच आहे. बलुचिस्तान हा कागदोपत्री जरी वेगळा नसला तरी तिथला संघर्ष पाहता लवकरच हा इतिहास बदलू शकतो. पण पाकिस्तानी जनतेला सलमान खानचं बोलणं जरा जास्तच लागलंय. त्यामुळे अशा खोट्या पोस्ट करून बॉलिवूडच्या भाईजानला बदनाम करण्याचं काम सध्या सुरू आहे. Bureau report, N D T V Marathi.